नमस्कार, मी मंगेश घोले. आपण सध्या सात रस्ता परिसरातील व्हीआयपी रोडवर आहे आणि येथे बघतोय की एक सप्तपर्णीची पूर्ण वाढ झालेली अगदी सुंदर अशी झाडं महानगरपालिकेची परमिशन दिली म्हणून यांनी बिल्डिंगच्या कोणी संबंधित माणसांनी तोडलेली आहेत. तुम्ही बघू शकता की अतिशय सुंदर झाडं, या परिसराची शोभा वाढवणारी झाडं आहेत आणि इथे एका कवळ्यात न बसणारी एकदम मोठी मोठी झाडं यांनी तोडून टाकली आहेत. आणि परमिशनचा जर आपण बघितलं तर त्यामध्ये त्यांना ड्रेनेज लाईनला अडथळा येते किंवा असं काहीतरी त्यामध्ये लिहिलेलं आहे. परंतु ही झाडं आहेत ही महानगरपालिकेने लावलेली आहेत, अतिशय सुंदर झाडं आणि फुटपाथवर असणारी झाडं यांच्या बिल्डिंगच्या कुठल्याही ड्रेनेज लाईनला म्हणा किंवा कुठल्याही जर संबंधित त्यांच्या अडथळा येत असेल तर फुटपाथवर त्यांचं काही अडथळा येण्याचं काही कारण नाहीये. सगळ्यात महत्वाची गोष्ट काय, तुम्ही बघू शकता की फुटपाथवरची झाड आहे ती आणि मोठमोठी झाडं आहेत, पूर्ण वाढ झालेली झाड आहेत. त्यामुळे महानगरपालिकेने ज्या संबंधित अधिकाऱ्यांनी यांना परमिशन दिली आहे ती परमिशन कशी दिली, पूर्ण वाढ झालेली झाडं तोडण्याची परमिशन कशी दिली हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि ज्यांनी ज्यांनी परमिशन दिली त्या त्या लोकांवर आयुक्तांनी नक्कीच कारवाई करावी अशी एक संबंधित आणि जबाबदार नागरिक सोलापूरचा म्हणून असं मला वाटतंय.
माझं नाव विशाल कोलूर. माझा ह्या रस्त्यावरती येणं जाणं रोजच आहे. आपण झाडे जगवा, झाडे पाणी आपण रोजच घालतोय, काय पर्यावरणाची सुरक्षा आपण पाळतोच आहे. आता गेल्याच 2 वर्षापूर्वीच आपण न्यूजमध्ये बघितलेलंच आहे, काय प्रत्येक प्राणी पक्षी आपल्याला मरून पडलेले पण दिसलेले पण आहे. आपल्या न्यूज चॅनेलवरती लाईव्ह दाखवले पण गेलेलं आहे, सगळं काय झालेलं आहे. मग हे महापालिकांनी ह्यांना कसं काय परमिशन दिले की इतके झाडं तोडले गेले गेले, बरोबर आहे का? महापालिकेच्या लोकांनी सुद्धा इथं सर्वे केलेलं नाही आहे माझ्या मते तर असं वाटतंय मला. बहुतेक पण ते सर्वे केले असतील नसतील आपल्याला माहित नाही. हे म्हणतात की सर्वे केलेला आहे, पण झाडं तोडण्याची परवानगी कोणाला आहे? महापालिकेच्या लोकांनाच परवानगी आहे, अंडरमध्ये असेल पाहिजे. ते फांदे तोडणे एवढंच योग्य आहे, पूर्ण झाड तोडणे योग्य नाही आहे. आपल्या शरीरासाठी ऑक्सिजन मिळणं कुठून आहे? झाडांपासून आहे. झाडं जर असं तोडत गेलं, सोलापूर सिटीमध्ये ऑक्सिजनचे प्रमाण कमी होत जाईल. एक तर आपण पाहिलं गेलं तर गाड्यांचे प्रमाण जास्तही आहे हो. त्याच्यानंतर हे कमीत कमी आता 10 झाडं तोडले गेलेलं आहे.
काय आता तुमची मागणी काय?
आमचं मागणी एकच आहे, तुम्ही बिल्डिंग बांधताय, बिल्डिंग बांधताय, सगळं करताय, पण त्याच्या समोर झाडं पाहिजे. आमचं एकच म्हणणं आहे. हे परमिशन देणार आहे यांना, यांच्यावरती कारवाई करायलाच पाहिजे तुम्ही.